नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी, राज्यातील सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून आणि राज्यातील सर्वात मोठी बिग अपडेट, वाल्मिक कराडला अटक झाली का? सर्वात मोठी अपडेट. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाल्याचा दावा आता सोशल मीडियावर केला जात आहे. पण ही एक प्रकारची अफवा आहे का नाही याचीच माहिती आपण घेणार आहोत. वाल्मिक कराडचे बँक खाते गोठवल्यानंतर आता तो शरण येणार असल्याची माहिती वृत्तपत्रांमधून तसेच न्यूजपेपरामधून येत होती. त्यामुळे वाल्मिक कराडला सीआयडी पथकाने अटक केल्याचा दावा केला जात आहे. बीडमधल्या स्थानिक वृत्तपत्रांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. परंतु सीआयडीच्या अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी अद्याप तरी अधिकृत माहिती दिली नाहीये अशा प्रकारची की त्याला अटक केलेली आहे. परंतु वाल्मिक कराड हा कधीही अटक होऊ शकतो आणि तो कधीही सरेंडर करू शकतो. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.